रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजने मला, नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर पहिली प्रतिक्रिया विजय हिंदुत्वाचा विषय असं म्हणलं तरी आव होणार नाही हिंदूंनी ना फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं मदत केली म्हणून खरोबासाहेब आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भेट करण्याचं काम केलं स्वतः माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत तरुण असतील ज्येष्ठ असून असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या मागच्या बहिणी आहेत यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली आणि मीच विधानसभेचा उमेदवारी या भावनेतून प्रत्येक मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने कोणाचा नातेवाईक असेल कोणाचा मित्र असेल कोणाचे वेगवेगळ्या प्रकारचे संबंध असेल असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचले म्हणून माझ्यासारख्या सर्वत्र अर्थाने आमोठा विजय झाला आणि या विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि किती कदाचित मला असं वाटतं दिले तरी कमी पडतील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने सहकारी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता अपेक्षा न करता किंवा करलेले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल मग मी लोकापर्यंत जाईल अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता त्याच्या त्याच्या परीने फिरण्याचं काम केलं आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हाता हातामध्ये घेतली म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील मी आता कोणाचं नाव घेवा असा माझ्या प्रकारे निर्माण झाला कदाचित चुकून होतून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं ना तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता ना नाकारता येणार नाही महायुती असं घटक पक्षाचे काय प्रमुख नेते असतील यांनी सगळ्यांनी स सहकार्य करण्याचं काम केलं विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस पहिल्या यादीमध्ये मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना तेवढा विश्वासारखा खात्री होती करावरी मतदारसंघामधून करलेली विजय होती या बाजूने मला मदत करण्याचं काम केलं आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसपर्यंत विकासाच्या कामाला मोठी सहकार्य केलं आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि देशामुळे पाहायला मिळण्याकर म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांच्यासुद्धा मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो चहा काल बनव अग कोणती नवीन काय कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा